तुम्हाला थरारक वेब सिरीज किंवा चित्रपट पाहायला आवडतं का? मग नुकतीच रिलीज झालेली ही वेब सिरीज तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आम्ही सांगतोय त्या वेब सिरीजमध्ये तुमच्या मेंदूला झिणझिण्या येतील असा थरार आहे, नाट्य आहे आणि हो, हॅपी एंडिंग सुद्धा आहे. नमस्कार, मी मानसी खांबे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. काही दिवसांपूर्वी नेटफ्लिक्स या ओ टी टीवर khakee the Bengal chapter he web series प्रदर्शित झाली. खरं तर हा या सिरीजचा पुढचा भाग आहे. यापूर्वी या सिरीजचा बिहार चॅप्टर येऊन गेलाय, तोही चांगलाच लोकप्रिय झाला होता. बंगाल चॅप्टरमध्येही तुम्हाला तसाच थरार पाहायला मिळेल. कथा सुरू होते तीच मुळात एका पोलीस अधिकाऱ्याच्या अपहरणापासून. या पोलीस अधिकाऱ्याकडे काही महत्त्वाची गोष्ट असते. ती गोष्ट नेमकी काय असते, पोलिसाचं अपहरण नेमकं का झालेलं असतं, या सगळ्याची उत्तरं तुम्हाला हळूहळू मिळत जातात. या संपूर्ण कथेला बंगालमधल्या गुन्हेगारी टोळ्या, अवैध उद्योग, त्यांना मिळालेला राजकीय वरदहस्त या सगळ्याची पार्श्वभूमी आहे. ही कथा पोलीस आणि गुन्हेगारांभोवती फिरली तर त्याला अप्रतिम सिनेमॅटोग्राफीची जोड दिल्याने कोलकाता शहराचं एक देखणं रूप आपल्याला दिसतं. नीरज पांडे यांनी ही कथा फार सुंदर दाखवली आहे. कलाकारांनीही त्याला चांगली साथ दिली आहे. त्यामुळे ज्यांना पोलिसी कथा पाहायला आवडतात त्यांच्यासाठी ही सिरीज एक पर्वणी ठरू शकते. तुम्ही ही सिरीज बघितली नसेल तर नक्की बघा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.